Mahadev Munde यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली होती. या घटनेला 15 महिने उलटून गेलेले आहेत आणि हे जे मुंडे यांचं कुटुंब आहे ते आणखीनही न्यायाच्याच प्रतीक्षेमध्ये आहे. आज बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी अंबाजोगाईचे DYSP Anil Chormale यांच्याकडे तपास दिलेला होता. मात्र त्या तपासामध्ये कुठल्याही प्रकारची गती या कुटुंबाला दिसून आली नसल्यानं हे कुटुंब आज पुन्हा बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची भेट घ्यायला निघालेले आहे. मला सांगा, आज तुम्ही बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची भेट घेणार आहेत, काय मागणी असणार आहे तुमची?
मी सरांना एवढंच म्हणणार की माझ्या नवऱ्याला न्याय पाहिजे आणि SIT किंवा CID जर चोरमोले सरांच्या ह्यानं होत नसेल तर तुम्ही SIT आणि CID स्थापन करून माझ्या नवऱ्याची न्याय द्यायला मदत करा म्हणणार आहे.
एकंदरीत जे DYSP आहेत अंबाजोगाईचे, त्यांच्या तपासावरती तुम्हाला संभ्रम आहे का?
संभ्रम म्हणजे अजून तर काय माहिती नाही. मग तर रात्री जेव्हा मी बाईट घेतली त्यावेळेस थोडंसं त्यांनी फॉलो दिलेला आहे.
काय काय दिला फॉलो?
काय 12 नाव त्यांनी संशयित काढलेली आहेत, मग तर आरोपी अजून अटक नाहीत ना, मग ह्याच्यावरच आम्ही कसं थांबू शकता? आम्हाला आता दीड वर्ष झालं, आता हे 16वा महिना आहे अजून, आणि ह्याच्यावरच काय माहिती की अजून अटक करतील का नाही करतील. त्यासाठी मी SP सरांना डबल म्हणजे निवेदन देऊन, तोंडानेच निवेदन देऊन त्यांना मागणी करून त्यांच्याशी मी बोलणार आहे.
म्हणजे तुम्ही त्यांच्यासोबत आज सगळं तोंडी सगळ्या कुटुंबासोबत जाऊन तोंडी तुम्ही चर्चा करणार आहे. त्या चर्चेतून काय तोडगा निघतोय तो तुम्हाला पुन्हा त्यांच्या कडून तुम्हाला माहिती मिळणार आहे.
हां, तोंडीच आम्ही सगळी चौकशी करून मग ते काय म्हणतात त्यांच्या ह्यांच्याहून जर आम्हाला जर अयोग्य वाटलं तर आम्ही 10 दिवस थांबणार, नाहीतर मग डायरेक्ट आमर उपोषण करून तिथं बसणार आहोत SP office पुढं.
हे जे प्रकरण आहे ते आमदार सुरेश धसांनी चर्चेत आणलेलं आहे किंवा माध्यमांसमोर आणलेलं आहे. मात्र त्यांनी असंही म्हटलेलं आहे की आता मुंडे कुटुंबांनी कुठंतरी पोलिसांना तपास करण्यासाठी काही अवधी द्यावा, इतक्या लवकर घाई करू नये.
किती अवधी द्यायचा आपण? 1.5 वर्ष झालं ना आम्ही पोलीस स्टेशनला चकरा मारून मारून बेजार झालात ना, किती म्हणून आपण द्यायचा? तरी पण जसं धस साहेब म्हणले, मी तर 4 दिवस म्हणलं होतं, मग धस साहेब जे रात्री म्हणले त्याच्याहून मी 10 दिवस अजून 6 दिवस त्यांना एक्स्ट्राचे देऊन मी 10व्या दिवशी राईट 10व्या दिवशी तिथं जाऊन उपोषणाला बसणार आहे.
म्हणजे तुम्ही तुमच्या मागणीवरती ठाम आहे, तुम्ही आमरण उपोषण करणार आहे?
हां, आरोपी नाही अटक झाले तर मी अमर उपोषण करणार. 10 दिवसात जर नाही त्यांनी आरोपी अटक केले तर मी अमर उपोषण करणार आहे.
एकंदरीत हे आहेत महादेव मुंडे यांचं कुटुंब आणि ते काही वेळामध्ये या ठिकाणाहून त्यांच्या परळी या ठिकाणाहून ते निघालेले आहेत आणि काही वेळामध्ये ते बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची भेट घेणार आहेत. मात्र ते त्यांच्या मागणीवरती ठाम असल्याचं दिसून येत आहे. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, परळी.